जगात लोकशाहीच्या मार्गावर चालणाऱ्या अनेक देशापैकी भारत हा आपला एक देशसुद्धा आहे. मतदान हा लोकशाहीचा आत्मा आहे. वयवर्ष अठरा पूर्ण झालेल्या प्रत्येक भारतीयाला मतदान करण्याचा हक्क आहे. परंतु मी एकट्याने मतदान नाही केले तर काय फरक पडतो? मतदान निमित्त सुट्टी आहे, त्या दिवशी आपण सुट्टीचा आनंद घेऊया, कुठेतरी सहल काढूया आणि हा दिवस एन्जॉय करूया. हा काही लोकांचा नाकर्तेपणाचा कळस असतो. अशा लोकांना मतदानाचा महत्त्व पटवून देणे, तसेच जे नवीन मतदार निर्माण झालेले आहेत त्यांनासुद्धा त्यांच्या हक्काची जाणीव करून देण्यासाठी जिजामाता विद्या मंदिर अनसिंगच्या वतीने विविध उपक्रम राबवलेत. त्याच प्र अंतर्गत आज जिजामाता शाळेने अनसिंग परास परिसरामध्ये प्रभात फेरीचे आयोजन केले होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री बाळासाहेब कळाखे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील शिक्षक Lalit Bhure, Bondre sir, Wakudkar sir, Yashwant sir, Bakal sir, Parande sir, Gote sir, Rathod sir, Bhaskar sir, Manwatkar sir, Musale sir, Bhendekar sir, Wankhede sir आणि जाधव सर या सर्व शिक्षकासोबत शिक्षकेतर कर्मचारीसुद्धा सहभागी झाले होते. या प्रभात फेरीकरिता शाळेतील कला शिक्षक माधव बोंद्रे सर यांनी बॅनर व काही पोस्टरची निर्मिती केली होती. यामध्ये चित्रकला परीक्षेमध्ये सहभागी झालेले विद्यार्थ्यांनी फार मोठा सहभाग दिला. या प्रभात फेरीमध्ये शाळेतील पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या विद्यार्थ्यांनी मतदार जागृतीमध्ये मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच या विद्यार्थ्यांच्या मनातसुद्धा भविष्यातील आपल्या कर्तव्याची जाणीवची जागृती झाली. आपणास माहीतच आहे, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीच्या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगाने स्वीप दोन हा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम हाती घेतला आहे. मतदानाचे प्रमाण वाढण्यासाठी काही उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवली आहेत. अठरा ते एकोणीस वयोगटातील मतदानाचे प्रमाण सध्या पस्तीस ते चाळीस टक्के आहे.
हे ऐंशी टक्के इतके व्हावे, तसेच सरासरी मतदान हे पन्नास ते साठ तर कधीकधी सत्तर टक्क्यापर्यंत असते, हे सुद्धा ऐंशी टक्क्याच्या वरती जावे, यासाठी भारतीय निवडणूक आयोग विविध उपक्रम राबवत असते. आमच्या जिजामाता शिक्षण प्रसारक संस्थासुद्धा यामध्ये सहभागी होते. आजच्या याच अभियानामधून आम्ही अनसिंग परिसरातील सर्व मतदारांना आव्हान करतो की पुढे येणाऱ्या सर्व प्रकारच्या मतदानामध्ये आपला हक्क आपण बजवावा. आपल्यासोबत आपण इतरांना पण कळवावे. मतदान करण्यासाठी त्यांनासुद्धा प्रवृत्त करावे. मतदार हा लोकशाहीचा राजा आहे. त्याने लोकशाही बळकट करण्यासाठी आपला हक्क बजावला पाहिजे. भारत सरकारने यासाठी पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून घोषित केला आहे. परंतु लोकशाही मजबूत करण्यासाठी आपला प्रत्येक दिवस हा मतदार जागृती दिवस असला पाहिजे. या अनुषंगाने आपण चला सर्वजण आपला मतदाराचा हक्क बजावूया, तसेच इतरांनासुद्धा प्रवृत्त करूया.